आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अंबाजोगाई तालुका अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर येथून सौ राधिका अमोल माने यांनी सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केले तर सौ राधिका अमोल माने यांच्या गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप टेनमध्ये समावेश होऊ शकतो. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
गावात होता बंगला, गावात होता बंगला, बंगल्याला लावला चुना, बंगल्याला लावला चुना, चुन्यावर नेसली साडी, चुन्यावर नेसली साडी, साडीला लावला चाप, साडीला लावला चाप, कल्याणराव माझा बाप. दारात होती जाई, चंद्रकला माझी आई, ताटात होता खाऊ, सचिन माझा भाऊ, कपाटात होती चैन, अक्षता माझी बहीण, पाण्याला चालली गवळण, ऐश्वर्या माझी मावळण, हातात होती अंगठी, त्यावर चंद्राची खूण, अमोलरावांचं नाव घेते, बाबूरावांची सून.